पण त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. एवढ्या जागा लढल्यानंतरही त्यांचा पक्ष रेकग्नाइज झाला नाही. नंतर त्यांनी 288 जागा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. 19 मध्ये सगळ्या लोकसभा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. सगळ्या विधानसभेच्या जागा लढल्या तरी पक्ष रेकग्नाइज झाला नाही. आणि एक माणूस निवडून आला नाही. पहिल्या निवडणुकीत मला वाटतं एक दोन आमदार एक आले होते 14मध्ये, पण 19 मध्ये एक आमदार निवडून आला नाही. आणि आता 24ची निवडणूक आता आलेली आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे, त्यांनी एकतर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक होतं. बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं. माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन पुढे चालवलं पाहिजे. आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्षपद सोडायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो. सत्तेची भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते. तर ते एक त्यांना आमची नम्र विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं. त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत. आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. आम्ही पूर्वी ऐक्य करून पाहिलेलं आहे. त्या RPIच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने एक जर आपली एक जर मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल. आणि कार्यकर्ते राब राब राबत आहेत, पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे. आणि म्हणून असा एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे. पण माझा पक्ष मी देशाच्या सर्व राज्यामध्ये मी वाढवलेला आहे.